नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. Gandhinagar Akkalkot road येथील पायी चालत जात असताना ट्रक धडक दिल्याने एका पासष्ट वर्षीय ज्येष्ठ नागरिकाचा मृत्यू झाल्याची घटना आज सकाळच्या सुमारास घडली. याबाबत अधिक माहिती अशी की आज दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास गांधीनगर येथील कमल कोऑपरेटिव्ह बँक कॉर्नर जवळ पायी चालत जात असलेल्या एका पासष्ट वर्षीय ज्येष्ठ नागरिकाला ट्रक क्रमांक एम एच तेरा सी यू पचपन सत्याहत्तरने जोरीची धडक दिली. रमेश कोट्या श्रीमल, वय वर्ष पासष्ट, राहणार वेडी घलकुल, हैदराबाद रोड, सोलापूर असे अपघातात मृत्यू झाल्याचे ज्येष्ठ नागरिकाचे नाव आहे. त्यांना बेशुद्ध अवस्थेत उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी बलमानी श्रीमल सून यांनी दाखल केले असता उपचारापूर्वी मृत्यू झाल्याचे समजले. सदर या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे. पाय चालत जात असताना ट्रक धडक दिल्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. रमेश कोट्या श्रीमल हे गांधीनगर येथील एका टाइल्स कारखान्यात कामाला होते. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, दोन मुली असा परिवार आहे.
Indian Times News.